हो, पण ते हॅलो,
सातपुतेंशी बोललो मी.
हा
ते विनंती आहे, त्यांची जे तब्येत खराब
सातपुते आर एफ ओ ना पाठवतायत.
हा हा
झाली ना, त्यांच्यावर जरा
ठीक आहे.
हा.
खाली घेऊन उपचार चालू करा.
आणि C C C F madam याला आहेत दौऱ्यावर, त्यामुळे सातपुते त्या शासकीय दौऱ्यात आहेत. ते आर एफ ओ ला पाठवून लगेच त्याची संपूर्ण शहानिशा करतील.
नाही, पण आता आता बरं का, तो माझा मित्र वर याच्यावर उन्हामध्ये बसलेला आहे, तर आपण काय करायचं?
आणि
तुम्ही मार्गदर्शन करा, मग बघू आपण.
त्यांना विनंती करा, माझ्याकडून तुम्ही विनंती करा, आत्ता आत्ता उपोषण मागे घ्या, कारवाई नाही झाली तर परत करा पाहिजे तर.
हा, नाही नाही, तू
दुसऱ्या
बरोबर आहे. तानाजी तानाजी तांबे बोलतायत.
डॉक्टर साहेब, ही दुसरी वेळ आहे. मागच्या वेळेला त्यांना आश्वासन दिलं होतं लोकप्रतिनिधींनी.
अहो तानाजीराव, विषय लगेच सॉल्व्ह होणारा नाही, तुम्हालाही कल्पना आहे.
हो आहे ना साहेब. मग मानव मा- जुन्नर तालुका मानव मुक्त करायचा का साहेब?
तर मी सातपुतेंशी, ऐका ना, ऐका ना, मी सातपुतेंशी बोललोय.
मानव मुक्त. सातपुते एसीच्या बाहेर येत नाही साहेब. मंगळवारपासून आम्ही जुन्नर तालुक्यातील
अहो तुम्ही ऐकून घ्या तानाजीराव, विषय नीट ऐकून घ्या, नीट विषय ऐकून घ्या.
हा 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 बोला साहेब.
सीसीसीएफ मॅडम आता दौऱ्यावर आहेत, त्यामुळे सातपुतेंना शासकीय दौऱ्यात ते आहेत. ते तिथून आर एफ ओ ला लगेच पाठवतायत. आर एफ ओ येतील, त्यासाठी काय काय उपाययोजना करायला लागतील त्यासाठी आर एफ ओ लगेच हे करतील. परवा वारुवाडीला वगैरे ज्या गोष्टी झाल्या, तिथे हल्ला जो डायरेक्ट झाला त्या संदर्भात त्यांनी कारवाई केलेली आहे किंवा उपाययोजना सुरू केली आहे, गस्त वाढवलेली आहे.
हो साहेब. हॅलो.
तर या ठिकाणी त्या आर एफ ओ ला पाठवतायत लगेच, तर आपण आर एफ ओ नाही सांगा काय सूचना करायला पाहिजेत आपल्याकडून.
साहेब, मागच्या वेळेला हे ही हाच इन्सिडेंट घडलेला आहे. सुधीर महाराज पाण्याच्या टाकीवरच होते साहेब. त्यावेळेला त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते आंदोलन त्यांनी मागे घेतलं, पण त्यांच्या प्रश्नाची सोडवणूक झाली नाही, म्हणून त्यांना आता हे पर, परत बसावं लागलं साहेब.
हो, पण आता मागणी काय आहे महाराजांची? मागणी काय काय?
महाराजांची मागणी असे, जुन्नर तालुका बिबटमुक्त झाला पाहिजे. वनमंत्री गणेशजी नाईकांनी सदर ठिकाणी उपोषणकर्त्यांना भेट दिली पाहिजे आणि नसबंदी झाली पाहिजे आणि सातपुते साहेबांनी भेट दिली पाहिजे. सातपुते साहेब भेटायला मागत नाहीत, यायला मागत नाहीत,
अहो तुम्हाला सांगितलं मी, सातपुते येतील, आधी आधी आर एफ ओ येतील.
फोन उचलत नाही.
बिबट नसबंदीसाठी आपण फार पुढपर्यंत गेलेलो आहोत. त्याच्यामध्ये फक्त आता त्यांनी जो ट्रायल जी दिलेली आहे, जी परवानगीच मिळत नव्हती इतकी वर्ष, ती आपण परवानगी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीच्या पाच बिबटसाठी हे आहे. आपण मागणी करतो किमान पंचवीस बिबटसाठी करा.
तर याचे जे कायदे आहेत, या सगळ्या कायद्यांच्या अडचणी सोडवत आपण बिबट नसबंदीच्या फार जवळ आलेलो आहोत. पण हे रातोरात नाही होण्यासारखं आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे.
हो साहेब, बरोबर आहे, नियमावलीला धरूनच सगळं होणार, पण तोपर्यंत मानवमुक्त जुन्नर तालुका झाला तर <laughs> बिबटमुक्त नाही झाला, मानवमुक्तच झाला, हीच अवस्था आहे.
तानाजीराव, बोलणं फार वेगळं आहे. नियमानुसार जर हे होत असेल तर आतापर्यंत आपण ज्या पद्धतीने पुढे गेलेलो आहोत.
साहेब, आम्ही अजून दोन दिवस वाट बघणार आहोत, नाही तर मंगळवारी आम्ही जुन्नर तालुक्यातील फॉरेस्ट डिपार्टमेंटला टाळे लावणार आहोत. मग आम्हाला जेल झालं
अहो तानाजीराव, त्यातून निष्पन्न काय होतंय, आपण निष्पन्न काय होतं याचं सांगा ना.
नाही हो द्या ना साहेब, आता काहीतरी झालं, काहीतरी केलं तर काहीतरी मिळेल ना साहेब.
ऐका, अहो पण प्रोसेसच जी सुरू आहे ही प्रोसेस सुरूच आहे ना, ही थांबली कुठे आहे?
मग साहेब का होत नाही ते क्विक का होत नाही साहेब?
खासदार साहेब, हा बिबट्याचा, ऐका ना खासदार साहेब, बिबट्याचा प्रश्न वारंवार भेडसावतोय.
त्यासाठी
दरवेळेस बिबटे निघाली का आम्ही आंदोलन करायचं, आंदोलन करायचं, हे कुठपर्यंत चालणार? एकदाच प्रश्न मार्गी लावा. वैतागलेत लोक सर्व.
मग तेच मार्गी लावण्यासाठी आपण इथपर्यंत आलोय. आता त्याला काय म्हणतो आपण, नसबंदीसाठी ट्रायल बेसिसवर आता पहिल्यांदा परवानगी मिळाली साहेब.
हा
एवढी वर्ष झगडतोय आपण त्यासाठी, आता ही पहिल्यांदा ट्रायल बेसिसवर परवानगी मिळाली, फार मोठं यश आहे.
हम्म
आतापर्यंत कुणाला अचीव्ह झालेलं नाही अख्ख्या देशभरात.
बरोबर. तुम्ही आता सातपुते साहेबांना आहे ना या स्पॉटला पाठवा, ते फोन उचलत नाही, येते नाही,
हो
सातपुते साहेब आता सीसीसीएफ मॅडम दौऱ्यावर आहेत, त्यामुळे त्यांना प्रशासकीय प्रोटोकॉलनुसार त्यांच्यासोबत राहावं लागेल. ते लगेच आर एफ ओ ला पाठवतात.
आता विचारावं लागेल फॉरेस्टला.
मी बोललो सातपुतेंना, त्यांना म्हटलं गांभीर्याने दखल घ्या, माझी माणसं महत्वाची आहेत. तर ते आर एफ ओ ला लगेच पाठवतील. त्यासाठी काय हे करावं लागेल ते ते लगेच आर एफ ओ उपाययोजना करतील.
त्यांचे सारखे दौरे असतात.
साहेब, आम्हाला दौरा कुठे आहे त्याची कल्पना मिळेल का? दौरा त्यांचा कुठे चालू आहे सातपुते साहेबांचा?
त्या सीसीसीएफ मॅडमचा दौरा आहे, कुठे चालू आहे मी माहिती घेतो, आपल्याला कळेल.
हा हो साहेब, दौरा ठीक आहे, दौरा जुन्नर तालुक्यात आहे, पुणे जिल्ह्यात आहे, कुठे साहेब त्याची थोडी कल्पना तर पाहिजे ना.
पुणे जिल्ह्यातच आहे.
हे ने अहो सातपुते साहेबांचं नेहमीचं नाटक आहे साहेब, की मी दौऱ्यावर आहे, मी इकडे आहे, टोलवा टोलवी करता साहेब, टोलवा टोलवी.
बर
म्हणून म्हणून आम्ही साहेब मंगळवारी ठरवलं की तिथून सुरुवात करणार, जुन्नरला पहिला लॉक लावणार आणि तालुक्यातील सगळं उप उपविभाग त्यांचे जेवढे आहेत फॉरेस्टचे त्यांना आम्ही लॉक लावणार साहेब. मग आम्हाला येरोडा पाठवलं, जेल झाली तरी आम्ही येरोडा जेलला जायला तयार आहोत.
तानाजीराव, तुमच्या भावना मी समजू शकतो. याच्यातून निष्पन्न जर काय होत असेल तर मी पण येतो तुमच्या बरोबर.
आता काय काय साहेब मागायचं काय, भीक नको पण कुत्रा आवर, ही अवस्था आज झालेली आहे साहेब.
आपण सांगा ना, आपण सांगा ना या सगळ्या गोष्टी.
आज त्या थोरव्यांना सलाईन लावायचं आहे ओतूरचे पी पी
तानाजीराव, मी तेच तुम्हाला विनंती करतोय की त्यांना विनंती करा, या पद्धतीने लगेच विषय सुटण्यापेक्षा आपण त्या दृष्टीनं खरंच खूप कॉन्क्रीट पावलं टाकतो आहोत आणि आपण त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करणं गरजेचं आहे.
सातपुते साहेब जर इथे आले तर उपोषण सुटेल साहेब. सातपुते साहेबांनी इथे व्हिजिट द्यावी, आंदोलन करते दोघे जण वरते, त्यांना शब्द द्यावा, ते उपोषण सोडतील साहेब. पण केव्हा सातपुते साहेब स्वतः आले तर.
ठीक आहे, बोलतो.
आतापर्यंत जुन्नर तालुक्याचा इतिहासात घडलं की सातपुते साहेब कुठेही आलेले नाहीत, फोन पण उचलत नाही साहेब, वाईट परिस्थिती आहे.
फोन पण फोन पण उचलत नाही.
बरं, मी बोलतो.
हा, विनंती आहे साहेब, विनंती आहे आमची साहेब.
एक ऐका ना खासदार साहेब, त्यांना सांगा तुम्हाला राहायचं असेल तर राहण्यात आठ दिवसात तालुका सोडा, दुसरा अधिकारी आणा तुम्ही. का उपयोग आहे?
केंद्राचे जावई, केंद्र केंद्राचे जावई आहेत वाणी साहेब ते.
फोन उचलत नाही, भेटत नाही लोकांना.
सातपुते साहेब केंद्राचे जावई आहेत.
ओके सर, धन्यवाद.
हा साहेब, भेटू आपण आणि नंतर चर्चा करू.
त्यांना विनंती करा, तब्येतीची काळजी घ्या.
हो, करतो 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 त्यांना विनंती करतो आणि आपण भेटूया बरं का.
काय बुळबुळ राहायचं राव, तुझ्या आईला हाकलून द्यायचे असे अधिकारी कशाला काम करत काय उपयोग आहे?
आणि हे जे काय समजा कायदेशीर असेल, कायदेशीर काय कारवाई करायची असेल ते
मंगळवारी तेच करायचं ना, पहिले टाळे लावायचे, तुमच्याच कार्यालयात
त्यांना जर जनतेची किंमत नसेल तर कशाला ठेवायचं?
आपण जरा एकत्र बसून हे भेटू.
हो,
असं नुसते हळूहळू करून काय फायदा नाही, हे आमच्या लक्षात आहे.
पहिले टाळे लावू.
तुम्ही तेच हा हा
अगदी आपण फार पुढे आहोत बाबा. यामध्ये कसं आहे, आतापर्यंत कोणी हातच लावायला तयार नव्हतं त्या गोष्टीला.
आपण बैठक गेलं का ते वीसीवर बसले, याच्यावर बसले, हाती जायला काय जायला
ते आता त्यांनी पाच बिबट्यांना परवानगी दिली, ती आपण पंचवीस ची मागतोय.
नाही, मी काय म्हणतो, आपण काय करू, जरा एकत्र बसू लोकांबरोबर आणि ती हा चर्चा करू.
आपण जवळ आहोत सोडवायच्या. हो हो, सगळ्यांनी एकत्र बसून ठरवू.
म्हणजे काय होईल की हे जे नुसती हळूहळू करण्यात काही मजा नाहीये.
हो हो,
तुम्ही सांगता एक आणि ते आरडाओरड होतोय, तसं नाही व्हायला पाहिजे.
खरंय खरंय, करूयात आपण.
आपण एकत्र बसूया. तुम्ही तुम्हाला वेळ असेल तेव्हा तो वेळ द्या आम्हाला, आम्ही मग येऊ तुमच्या बरोबर.
सांगतो.
रिंग कशाला?
जय श्रीराम.
जय श्रीराम.